नमस्कार, मी तुमची होस्ट oldi goldi simple कुकिंगमधून. आजची आपली रेसिपी नेहमीचीच आहे. आज मी तुम्हाला काही शिजवायला सांगणार नाही आहे, लाटायला सांगणार नाही आहे, काही नाही, कारण आपली तयारी आधीच झालेली आहे. आजची आपली रेसिपी आहे चटोरी चाट. मग त्यासाठी काय काय सामान लागतं आहे ते सांगते आणि मी काय करणार आहे तेही सांगते. चला तर मग आपण किचनमध्ये जाऊया. चटोरी ठोकापुरी चाट बघा आता. आपल्याला या चाटच्या रेसिपीसाठी साईज पाहिजे आहे बटाटा, आणि आपण ही ठोकापुरी बनवून घेतली होती. मी ठोकापुरीचा व्हिडिओ टाकला होता. ही ठोकापुरी वेगवेगळ्या आकारातली आणि वेगवेगळ्या रंगाची. आणि त्यानंतर इथे मी घेतलं आहे दही, चिंचेची चटणी, थोडीशी खारी बुंदी, डाळिंबाचे दाणे, याची मिरचीची चटणी आणि ही कोथिंबीर याच्याखाली. एवढं सामान मला पाहिजे. तर आज मी हा बेत का केला तर तेही मी तुम्हाला सांगते. हा बेत करण्याचा मुख्य उद्देश माझा हा होता की मी आज केली होती सकाळी उसळ. माझ्याकडे उसळ उरली, ही मी पिवळ्या वाटाण्याची उसळ मी केली ही. आता मी संध्याकाळी काय करू, कारण आता मुलं येणार आणि खायला मागणार, मग आता काय देऊ काय देऊ हा सगळा गोंधळ होतो. म्हणून मी आज चटोरी चाट हा मेनू ठरवलेला आहे. आता आपण काय करणार आहोत, उसळ तर मी तुम्हाला दाखवली. ही थोडी उसळ आपण या बटाट्याच्या बटाट्यावर टाकणार आहोत, पण त्याआधी हा बटाटा मी नुसता उकडून घेतलाय म्हणून मी याच्यावर टाकलाय सरळ सरळ मीठ. थोडं मीठ टाकलं आणि हा माझ्या घरी चाट मसाला मी करून ठेवलेला आहे. हा चाट मसाला थोडासा मी बटाट्यावर टाकते. आणि आता आपण काय करणार आहोत, ही थोडी उसळ या बटाट्यामध्ये आपण मिसळून घेणार आहोत आणि मस्तपैकी हे हातानेच कालवायचं. आता माझी उसळ ही आहे, तुमच्याकडे चण्याची असेल तर चण्याची टाका, चवळीची केली असेल तर चवळीची टाका, मटकीची केली असेल तर मटकीची टाका, पण बटाटा हा असा थोडासा त्या उसळीमध्ये मिक्स झाला पाहिजे. तर आता मी हा बटाटा तुम्हाला मिक्स करून दाखवला, कारण आपल्याला खायची आहे पापडी चाट, ही तर सुकीच असते. हे बघा, अजूनही ती मी तुम्हाला आवाज ऐकवला याचा, अजूनही ती तशीच आहे. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की ठोकापुरीचा व्हिडिओ का महत्त्वाचा आहे. आता आपण त्यात फक्त हिंगाची फोडणी देणार आहोत.
तर या बटाट्यावर आपल्याला बढिया हिंगाची फोडणी द्यायची आहे. या बटाट्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकते. तर ही कोथिंबीर आता आपण या बटाट्यावर टाकून घेऊया. छान हिरवी कोथिंबीर, म्हणजे आपण चाट मसाला टाकला, हिरवी कोथिंबीर टाकली, बरोबर आहे. आता फक्त आपल्याला याला एक हिंगाची फोडणी द्यायची आहे थोडीशी. त्याच्याशिवाय ही जी आपली बटाट्याचा हा जो सारण आपण तयार केलेला आहे ते अजिबात म्हणजे नुसतं सकाळची उसळ खाल्ल्यासारखं पोरांना वाटायला नको आणि आपलं पण आपण त्यांना काहीतरी खायला दिलं हे समाधान व्हायला हवं. म्हणून आता याच्यावर मी फोडणी घालून घेते. फोडणीमध्ये मी थोडं तेल ओतलेलं आहे, तुमच्यासमोरच फोडणी घालते, तुम्हाला आपोआपच दिसेल. मग फक्त आपल्याला ही चाट सजवायची आहे, ती कशी सजवायची तेवढी मी दाखवते. बघा, ठोकापुरी तयार होती, बटाटे मी सकाळी भाजीबरोबर उकळून घेतलेत आणि माझी उसळ तयार होती. मग आता हे फक्त सामान असतं. चिंचेची चटणी मी तुम्हाला शिकवली, ही तयार होती. उन्हाळ्यात दही घरात असतं, चाट मसाला आपल्या घरात असतो, कोथिंबीर आपण आणून ठेवतो. आणि ही हिरवी मिरचीची चटणी मी स्पेशल केली. हिरवी मिरची, थोडंसं आलं, दोन तीन लसणाच्या कळ्या, कोथिंबीर, आणि मी ती दळली तेलात, तेलात दळली आणि मग नंतर थोडंसं पाणी त्यामध्ये मिक्स केलं आहे. आता बघा, हे माझं तेल तापलं आहे चांगलं, मोहरी फुटली. मी आता हे बंद केलं आणि आपल्याला फक्त थोडा हिंग टाकून मी ही फोडणी याच्यावर टाकते. बस एवढीच फोडणी टाकायची आहे, बाकीची मी ठेवून दिली, गरजच नाही आहे त्याची. आणि आता हे परत एकदा मिक्स करून घेतलं. ही आता अतिशय खमंग अशी भाजी तयार झाली. भाजी म्हणण्यापेक्षा आपला चाट मसाल्यामध्ये जे खरोखर पाहिजे ते तयार झालं. आता आपण काय करणार आहोत, आपण फक्त आणि फक्त चाट सजवणार आहोत. तर बघा मग आता मी कशी चाट सजवते आणि ती कशी आपल्याला कामी येते, तर ते पहा तुम्ही आता. तर सगळ्यात आधी सरळ सरळ हाताचा कारभार आहे. आपल्याला ही जी चाट आहे, हे जे आपण केली होती पापडी, एक दोन तीन चार पाच सहा, सहा पापडी मी इथे ठेवले तुमच्यासमोर. आता या पापडीवर आपल्याला घालायची आहे ही भाजी. सजवायचं आहे तर ती सजवायचीच फक्त, कारण काय आहे, आपली पापडी पण लक्षात आली पाहिजे.
तर बघा, आता मी ही भाजी इथे टाकली, बरोबर आहे. आता मी थोडासा हात धुते आणि बाकी पुढची प्रोसेस सांगते. आता आपण ही तर पापडी टाकली याच्यावर. आता या भाजीवर आपण थोडासा चाट मसाला आधीच टाकला होता. आता याच्यावर थोडीशी आधी टाकायची हिरव्या मिरचीची चटणी, ही फक्त थोडी टाकायची आहे आधी बेसला, त्याशिवाय हे चांगलं लागणार नाही. आता मी टाकली ही चिंचेची चटणी. आता आपल्या या चाटला रंग कसा येईल, तर हे आहे दही. दह्यामध्ये मी मीठ आणि साखर टाकलाय. दही मात्र जमलं तर भरपूर घालायचं, म्हणजे पाच सहा चमचे दही आपण घालायचं. चार पाच चमचे दही घातलं. आता याच्यावर मी टाकणार आहे ही थोडीशी बुंदी. टाकली बुंदी टाकली, बढिया, किती छान दिसतंय बघा. आता या बुंदीवर मी फक्त अशी एक रेष या हिरव्या चटणीची ओढते, कारण ही पापडी चाट तशीच खाल्ल्या जाईल. पापडी चाटला आहे, चिंचेच्या चटणीची चव, चिंचेची चटणी मी तुम्हाला शिकवली आहे, ज्या दिवशीपासून मी केली आहे ती तुमच्या समोरच काढून प्रत्येक आयटममध्ये मी ही चिंचेची चटणी घालते. यावर टाकली मी थोडी कोथिंबीर, कारण हे आपलं दिसायला हवं. आता यावर मी टाकते डाळिंबाचे दाणे. फक्त उसळ असली ना की तुमची पापडी चाट बढिया तयार होते, तुम्हाला काही करावं लागत नाही. आणि ही पापडी आपण घरात करून ठेवायची, मी तुम्हाला सांगितलं ही महिनाभर टिकते. आता यावर मी थोडीशी शेव घालणार आहे, चांगलं दिसावं म्हणून. बाकी आपण त्याच्यामध्ये बुंदी टाकलेली आहे त्यामुळे खरं तर गरज नाही, पण आता आपण सजवतोय तिला, मग सगळ्याच ॲक्सेसरीज टाकायच्या. आता ही पापडी चाट आहे आणि याच्यावर आता हा जो मी घरात केलाय हा थोडा मसाला भुरभुरवायचा.
हे पापडीचे मगाशी तुमच्यासमोर तोडलेले तुकडे. मग लोकांना कळतं की ही पापडी चाट आहे. बघा झाले की नाही बढिया पापडी चाट. तुम्हाला आता मी ही जवळून दाखवते. बघा जमली ना मला, खूप छान. आपल्या घरामध्ये जी उसळ असेल त्याने आपण ही पापडी चाट करू शकतो. इव्हन मी म्हणते जर तुम्ही घरामध्ये ही ठोकापुरी करून ठेवली असेल तर तुम्ही जरूर जरूर त्याचा वापर करा आणि ही पोरांना खायला घालाच. कारण कसं आहे माहिती आहे का, याच्यामुळे बीट जात आहे त्यांच्या पोटात, याच्यामुळे पालक जात आहे. पालकामध्ये आपण तीळ टाकले, बीटमध्ये आपण कलोंजी टाकलेली आहे. मग हे सगळे मसाले बरेचदा आपल्या भाज्यांमध्ये वापरल्या जात नाही. आपण तिखट, मीठ, हळद, हिंग, लसूण, टमॅटो, मग तसं नको, मग हे पण गेलं पाहिजे. म्हणून मी तुम्हाला ही पापडी चाट छानपैकी सजवून दाखवली. मला एकच इथे फक्त स्टार लावायचा होता. हा पालकाचं काहीतरी आलं याच्यात, उचलते. झाले की नाही सुंदर पापडी चाट तयार. घरामध्ये जे साहित्य होतं त्यापासूनच मी बनवलं. मी तुम्हाला ठोकापुरी सांगितली होती, दही आपल्या घरात असतं, उसळ आज मी जेवणातच केली होती त्यामुळे उसळही होती. मग उसळ होती, पापडी होती, दही होतं. मग आता काय पाहिजे, मग काय पाहिजे, घरामध्ये बघितलं तर बुंदी पण होती. मग मी आज ठरवलं आज आपण चटोरी पापडी चाट करायची. बाहेर तर आपण खातो. चिंचेची चटणी मी तुम्हाला शिकवली, चिंचेची चटणी घरात होती. मी फक्त आज केली हिरव्या मिरचीची चटणी आणि बटाटे उकडले, मी बाकी दुसरं काहीही केलं नाही. आणि तुमच्यासमोर ती एक हिंगाची फोडणी मी त्या बेसवर घातली. तुम्हीही करून पहा, ही खरोखर अप्रतिम लागते. या पापडी चाटमुळे मुलांच्या पोटामध्ये आज उसळ गेली, दही गेलं, डाळिंब कोथिंबीर हे गेलं आणि पापड्यांमध्ये बाकीचे मसाले टाकले होते ते गेले. चला तर मग धन्यवाद. तुम्हाला जर ही चाट आवडली असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला जरूर जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. तुमच्या कॉमेंट्स मला येत नाहीत, जरूर कॉमेंट करा, मला विचारा काय आहे किंवा तुमचे पण सजेशन सांगा. कॉमेंट म्हणजे माझ्यावर कॉमेंट करायचे असं नाहीच, तुमचे सजेशन पण द्या. धन्यवाद.